वार्ता न्यूज चॅनलमध्ये सर्व दर्शकांना स्वागत आहे. नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्याला आज आम्ही आलेलो आहोत. हिंगणा तालुक्यामध्ये येत्या 20 नोव्हेंबरला हिंगणा विधानसभाची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही आज ग्रामपंचायत खडकी येथील वर्तमान सदस्य रवींद्रजी काटवे आणि मागील चार रेजिमपासून ते ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्याचप्रकारे यापूर्वी त्यांची पत्नीसुद्धा सरपंच राहिलेली आहे, आता ती माजी सरपंच आहेत. आज आम्ही जाणून घेऊ की येत्या 20 नोव्हेंबरला जे हिंगणा विधानसभेची निवडणूक होणार आहे, त्या निमित्तानं त्यांचं काय मत आहे आणि काय त्यांची प्रतिक्रिया आहे, ॲक्च्युअलमध्ये त्यांचं काय म्हणणं आहे, म्हणजे निवडणुकीला त्या कसे पाहतात. साहेब, काय नाव आपलं?
रवींद्र गणेश काटवे.
काटवे साहेब.
काटवे.
हां, मला साहेब, आपण ग्रामपंचायत सदस्य आहात.
हो.
खडकी ग्रामपंचायत येथे.
खडकी ग्राम.
आणि मला वाटते कुठल्या पक्षाचे कार्यकर्ता आहे सुद्धा?
मी कोण्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही.
बरं, आता येत्या 20 नोव्हेंबरला हिंगणा विधानसभा निवडणूक होणार आहे. विकास कामाला घेऊन तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
म्हणजे विकास कामाबद्दल, म्हणजे आमच्या गावाचं किंवा आमच्या एरियाचं म्हणजे चांगल्यात चांगलं म्हणजे विकासात्मक आणि निधी पुरवठा, बस याच्याबद्दल.
बरं, ते निधी येतात का आपल्या गावामध्ये?
हो, निधी येतात. आता काही अडचणी येतात, म्हणजे एक गट इकडे का असते, एक गट तिकडं असते.
गट म्हणजे कुठल्या पक्षाशी संबंधित असेल ना?
हा, पक्षाशी संबंधित असतात ते लोक.
बरं.
ते पक्षाशी संबंधित असल्यामुळे एखाद्या गावावर अलक्ष करतात. म्हणजे जसं आमचं जिल्हा परिषद सदस्य आमचं म्हणजे इकडचा एरिया असल्यामुळे आमच्या जिल्हा परिषद ताई ज्या आहे, त्यांनी जाणून बुजून इकडं दुर्लक्ष केलं.
बरं, का दुर्लक्ष केलं?
मग आता ती त्या याला, त्या याच्या पॉलिटिकलला ते जातीवादीचं बीज लागलेलं आहे.
बरं.
आणि त्यांना बँकिंग व्होटर पाहिजे. जे व्होटर जे असतात, ते व्होटर एका पृष्ठवाहिक म्हणजे जातीय लेवलवर करतात.
बरं, मला एक सांगा, गावात काय काय विकास झाले तुमच्या माहितीप्रमाणे?
माझ्या गावात तर आता मी करतच आहे. माझ्या गावातला भरपूर विकास झाला.
काही माहिती, विशेष माहिती, काय विकास झाले आहे?
विषय आता जर मी जर सांगितलं तर आता जे माझ्या गावातले जे लाडली बहीण योजना आहे, तर माझं 100% क्लिअर.
हां, लाडली बहीण. हो. 100% सगळ्या महिलांना म्हणजे पैसे मिळालेत ना?
हा, हा.
हो.
त्याच्यानंतर जे थोडं तलाट्याचं चुकलेलं आहे, चुकलेलं म्हणजे तलाट्याचं चुकलं नाही, ते रेकॉर्डिंग करताना कसं होऊन राहिलं का बा, म्हणजे ते अकाउंट नंबर आहे का नाही ते चेंज होत राहतं.
ऑनलाईन प्रक्रियामध्ये. हां,
तर त्याच्यामुळे तो निधी काही कमी लोकांना भेटला.
म्हणजे त्रुटी आहे, त्रुटी आहे त्याच्यात.
त्रुटी आहे.
बरं बरं, तर ते होऊन जाईल ना, म्हणजे त्रुटी दुरुस्त होऊन जाईल.
हा नाही, आता त्रुट्या दुरुस्त करावं लागेल.
बरं. या व्यतिरिक्त माननीय विद्यमान आमदार मेघे साहेब, तर यांच्या म्हणजे सानिध्यात आणि यांच्या निधी अन्वये काय विकास झाले आपल्या गावाला?
पूल झालेला आहे.
पूल झाला.
त्या मागच्या वेळेस डांबरीकरण झालं, तो खराब झाला आता.
बरं.
कारण की दोन्ही साईडले जे आहे ते साईड म्हणजे आता ते भौगोलिक कारण आहे. ते त्याने डांबरीकरण वगैरे करून दिले, निधी पण देते. महत्वाची गोष्ट म्हणजे सूचना पण करतात का तुम्ही फॉलोअप करा. फक्त समीर भाऊ मेघेनं माझ्या इरिगेशनचं काम केलं.
इरिगेशनचा काय काम होतं इरिगेशनचा?
तर आता ते हा, इरिगेशनचा जंगल झालेला आहे.
अच्छा.
आता ती त्रुटी त्यांच्या माध्यमातून राहिली का डिपार्टमेंटच्या माध्यमातून राहिली? कारण की डिपार्टमेंटच लूज असल्यामुळे डिपार्टमेंटला मी सांगून सुद्धा त्याने एस्टिमेट बनवलं, माझं इरिगेशन पूर्णच पूर्ण खडके तलाव खराब झाले.
अच्छा.
आता मी असं म्हणजे कोण्या लीडरवर दोष नाही देत किंवा कोण्या पक्षावर दोष नाही देत, मी सरळ सरळ त्या कर्मचाऱ्यावर दोष देतो, जो इंजिनियर आहे त्याला.
बरं.
त्याने कारण की त्यांना फॉलोअप नाही केला. मी 3 वेळा सांगितलं का साहेबाकडे एस्टिमेट आणि DPC मध्ये टाक, तुझ्याकडे निधी नसेल किंवा काही नसेल, ते पण त्यांना त्याने केले नाही. आणि त्याचप्रमाणे इलेक्ट्रिक डिपार्टमेंट आणि इरिगेशन डिपार्टमेंट हे सर्वात खराब डिपार्टमेंट आहे.
बरं. ते म्हणजे म्हणजे तुम्हाला सर्व्हिस देत नाही, सहकार्य नाही.
सहकार्यच नाही करत.
ते साहेबांच्या लक्षात आहे का, दिली का तुम्ही?
हो, साहेबाच्या लक्षात आलं. साहेबांना 2 वेळा या लोकांना बोलवलं का बा तुमची अडचण काय आणि त्याची ती पूर्वतयारी काय हे सांगा, म्हणजे माहिती द्या, त्याप्रमाणे आपल्याला निधी उपलब्ध करून घेता येईल.
बरं. बरोबर बरोबर.
त्यांनी स्वतःच सांगितलं नाही तर ते का करणार?
बरोबर. बरं, आता इथे आपण शेतकरी सुद्धा आहे. शेतकरीचे काय म्हणजे म्हणजे त्रासलेला आहे का काय?
हो, त्रासलेला.
का बरं?
त्रासलेला म्हणजे नापिकी, कमी पिकी, त्याच्यातनं भावभाजीचं
हमी भाव वगैरे
हमी भाव नाही मिळत.
महागाई, बेरोजगारी याला त्रसलेला आहे?
नाही, बेरोजगारीचा काही त्रास नाही.
अच्छा, महागाईचं?
महागाईचा त्रास आहे.
अच्छा. तर
म्हणजे तुम्ही जे फंडर जे करणार आहे ते म्हणजे काम करणारे कॉन्ट्रॅक्टर, कॉन्ट्रॅक्टर मध्ये असं झालं का ते रेतीच इथं 60 ना 70 हजार एक 600 फूट गाडी उचलून राहिली. तो काम कसं कराल? त्यांना घरकुल जरी मिळालं तर आज 650 स्क्वेअर 70,000त जाऊन राहिलं त्याच्या घरपर्यंत पोहोचतो. तो काम का करत?
तर महागाई म्हणजे आहे म्हणजे असं तुमचं म्हणणं आहे.
हा, आणि महागाई हे सरकारी महागाई आहे.
त्यामुळे आपल्याला वाटत नाही का ही सत्ता जी आहे महायुतीची त्यांच्यामुळे महागाई आहे की त्याच्या पहिले जे सरकार होते त्यांच्यामुळे?
सर, तसे तर पाहिलं तर सरकार महायुतीचं सरकारच्या मुळे ते महागाई आलेली आहे.
बरं.
पण मी घटक मी मेघे साहेबाचा आहे.
बरं.
त्यांच्यामुळे नाही आलेली आहे.
बरं. पण सरकार महायुतीमध्ये तेच आहे ना, भारतीय जनता पार्टीची सरकार आहे ना.
हा, तुम्हाला मी परत सांगतो, RTOचा किती लोडिंगचा पैसा किती घेतात? RTO इथून एका गाडीच्या मग महिन्याला 1 लाख रुपये घेतात. तुम्ही त्या लेवलवर रस्ते बनवा आणि तुम्ही लोडिंगचे कशाला पैसे घेता? 20 टनाचे पैसे आता त्याच्यात 10-5 किलो जरी झालं तर त्यांच्याकडनं पैसे घेतात ते लोक.
तर याला कोण दोषी आहे? महायुती सरकार दोषी आहे?
महायुती सरकार पाहिजे.
बर. आता हे निवडणूकच्या जो आहे 20 नोव्हेंबरला हिंगणा विधानसभा, तुम्ही त्याला कसं पाहता? तुम्हाला काय काय वाटते, कुठली सरकार यायला पाहिजे?
मी हा महाविकास आघाडीची.
महाविकास आघाडी. बरं, का बरं?
काय बरं म्हणजे आता तुम्हाला जे
मेघे साहेबांनी तुम्ही म्हणता की विकास केले.
मी मेघे साहेबांचा पक्का.
हां, महाविकास आघाडी सरकार म्हणजे तुम्हाला तुमचं असं म्हणणं आहे काटवे साहेब की आपल्याला बदल पाहिजे
त्या हा, बदल पाहिजे सरकारमध्ये चेंज.
असं म्हणणं आहे. अच्छा
पण माझ्या आमदाराविषयी आमचं मत चांगलं.
अच्छा अच्छा, सरकारमध्ये बदल हवा आहे आपल्याला, असं आपलं स्पष्ट म्हणणं आहे.
हा, स्पष्ट म्हणणं.
बरं बरं, ठीक आहे ना. आणि तुम्हाला गावात जे विकास खुंटलेले आहेत, ते झालेले नाही, ते व्हायला होते, ते विकास कुठले आहेत तुमचे जे झाले नाही?
माझा नदीचं म्हणजे नदीचं हे नाही झालं बंदोबस्त, भौगोलिकदृष्ट्या आम्ही थोडंसं कंजेस्टेड एरिया.
तुम्ही एक इरिगेशनचं सांगितलं आहे आणि नदीचा,
नदी आहे, नदीचं जे नदीचं बांधकाम आहे ते राहिलं.
हां हां, आणखी कुठले विकास थांबलेले आहेत?
आम्हाला पाणी आणि इलेक्ट्रिक नाही तर त्यांनी आम्हाला जे म्हणजे हे दिलेले आहे म्हणजे सौर ऊर्जेचं, त्यांनी आमच्या गावामध्ये सौर ऊर्जेचं एक फाउंडेशन 10-12 एकरात करावं.
हां. हं, हं. बरं.
कोणतंही सरकार आहे, मला त्याच्यात त्या सरकारबद्दल असं म्हणणं नाही का बा माझ्या मतानं ते आलं पाहिजे. ते सरकार येताना त्यांनी 10-12 एकर शेत मागायचं, आम्ही देण्यासाठी तयार आहोत. तुम्ही फॉलोअप वरच्या लेवलवर करायचं नाही, ग्रामीण भागातून करायचं. आणि त्यांना शेती मागायची, मला मागायची मी देतो. आणि जे महसूल विभागाचे जे काही टचिंग एरिया झालेला आहे, महसूल विभागाने काय केलेलं आहे, पहिले 1998च्या याच्यामध्ये त्यानं पूर्ण यादीमध्ये घेऊन टाकलं ना, आपल्याला वरच्या वर का नाही ते कामं करून घेतलेले आहेत. म्हणजे आमची फॉरेस्टची जमीन होती, ती महसूल विभागाची जमीन होती. आणि फॉरेस्टवाले यांना त्रास देऊन राहिले त्या महसूल विभागाचे. आणि जे पट्ट्याचं जे आहे, जे म्हणजे ते तर वासनिक साहेबाच्या काळात खासदार असताना झालं. त्यांनी काय केलं, आदिवासी व इतर पारंपरिक जाती त्याचं विश्लेषण आजपर्यंत करून दिलेलं नाहीये. इतर पारंपरिक जातीमध्ये म्हणजे ह्या 36, 35, 36 जाती येते, त्यांना जे ग्राउंडवर राहणारे लोक आहेत त्यांना अजून कलेक्टरला मी मुकुल वासनिक साहेबांच्या हिंगण्याच्या मीटिंगमध्ये बोललो असता त्यांनी सांगितलं नंतर विश्लेषण करू. त्यांनी ते विश्लेषण आजही कलेक्टरना करून दिलं नाही. त्याच्यामुळे माझ्या पूर्ण पट्टे जे इतर पारंपरिक लोकांना जे मिळायचे ते पट्टे अजून मिळाले नाही. पट्टे म्हणजे ती शेतजमीन, ते आता 15-15, 25-25 वर्षे शेतीवर कसून राहिले, त्यांना मिळाले नाही.
बरं. ती मागणी आहे तुमची.
हा.
बरं, आता शेवटचा प्रश्न साहेब, तुतारी की कमळ?
माझ्या मताप्रमाणे मी या एरियात असल्यामुळे मी कमळ नाही.
नाही, आता तुम्ही बोलले महाविकास आघाडी मला बदल पाहिजे.
हा, मी फक्त विधानसभेचं बोलतो, मी दुसरीकडे बोलू शकत नाही. मी म्हणजे गडकरी साहेबांचा प्रेमी आहे. मी फडणवीसचा प्रेमी नाही. आणि त्याच्यानंतर मी पवार साहेबाचाही प्रेमी.
बरं, मेघे साहेब किती मतांना जिंकून येतील तुम्हाला वाटतं?
20,000.
त्यांची यावेळेस हॅट्रिक होईल का? तिसऱ्यांदा निवडून येतील?
पक्का.
नक्की?
नक्की.
आपल्या गावात महायुती जी आहे उमेदवार समीरजी मेघे साहेब यांचा प्रचार कसं सुरू आहे?
छान चालू आहे आणि त्यांनी कोणतीही गडबड नाही केली किंवा त्यांनी कोणाला आमिष नाही दाखवलं आणि प्रेमानं ते सांभाळून राहिले. त्याच्यामुळे माझ्या ग्रामपंचायतीमध्ये त्याचा विजय निश्चित आहे.
बरं, thank you. धन्यवाद. हे होते रवींद्रजी काटवे साहेब, यातले या खडकी गावातील म्हणजे जागरूक नागरिक आणि ग्रामपंचायत सदस्य.
यांना जे अनुभव आहे आणि त्यांनी कुठल्याही पार्टीचा विशेष उल्लेख न करता एक तुम्ही कामाबद्दल जे प्रॉम्प्ट आहे, जे आमदार प्रॉम्प्ट आहे आणि महाराष्ट्रात जे सरकार आहे, सरकारात त्यांना बदल हवा आहे, महाविकास आघाडीचे सरकार ते बोलतात आहे आणि त्याच्यानंतर ते हिंगणा विधानसभेला आमदार समीरजी मेघे पुन्हा निवडून यावं, हॅट्रिक व्हावी त्यांचीवाली, असं त्यांचा असं कौल आहे. आणि त्यांनी दिलेल्या माहितीबद्दल सविस्तर आम्ही त्यांच्याकडनं गावातली जी समस्या आहे ती जाणून घेतलेली आहे. काय त्यांच्या गावात विकास थांबलेले आहे, काय व्हायला पाहिजे होते, काय झालेले नाही, त्यांनी सांगितलेले आहे. आणि शेवटी त्यांनी असंही सांगितलं आहे की आपले समीर मेघे साहेब हे 20,000च्या लिडिंगमध्ये निवडून येऊ शकतात आणि भारतीय जनता पार्टीचा सुद्धा प्रचार खूप जोमानं सुरू आहे, असे ते इथे बोलले. धन्यवाद. सतत पाहत राहा HINGNA WARTA NEWS CHANNEL आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद. नमस्कार. धन्यवाद.